नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे महाअधिवेशन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बहुजन नेते मंडळी संदीप पाटोळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर सचिन सांगरुळकर यांच्या हस्ते करण्यात आले व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय संदीप खोत, आदर्श सरपंच, माननीय सागर रामभाऊ तायडे, अभ्यासक, कायदेतज्ञ, कामगार विभाग, सर्व पदाधिकारी व हजारो कामगार बंधू भगिनी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मध्ये हे महाअधिवेशन संपन्न झाले. तसेच सांगली जिल्ह्यातील हजाराच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अमीर मुल्ला, सांगली जिल्हा अध्यक्ष, विठ्ठल कांबळे, तासगाव तालुका अध्यक्ष यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.